वाचक, साहित्यक आणि ग्रंथ प्रकाशित करणाऱ्या प्रकाशकांचा आनंदाचा वार्षिक सोहळा म्हणजे मराठी साहित्य संमेलन. यंदाचे 97वे मराठी साहित्य संमेलन साने गुरुजींच्या कर्मभूमीत म्हणजे jalgaon च्या अमळनेर नगरीमध्ये होत आहे. 2, 3 व 4 फेब्रुवारी 2024 रोजी अमळनेर येथील पूज्य साने गुरुजी साहित्य नगरी प्रताप महाविद्यालयात रसिकांचा मेळा रंगणार आहे. 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदाचा मान प्रसिद्ध साहित्यिक प्राध्यापक डॉक्टर रवींद्र शोभणे यांना मिळाला आहे. साहित्य संमेलन आयोजनाचा अनुभव देखील jalgaon जिल्ह्याकडे आहे, कारण याआधी 1936 व 1984 मध्ये jalgaon ला तर 1952 मध्ये अमळनेरला साहित्य संमेलन यशस्वीरित्या पार पडले. आता पुन्हा एकदा 71 वर्षानंतर अमळनेरला पुन्हा संधी मिळाली आहे. खानदेशातील एक महत्त्वाचे गाव म्हणजे अमळनेर. अमळनेर ही साने गुरुजींची कर्मभूमी. प्रसिद्ध उद्योगपती तथा विप्रो उद्योग समूहाचे संस्थापक अजीम प्रेमजी यांची कर्मभूमी. श्रीमंत प्रताप शेठ यांची दानभूमी. संत सखाराम महाराज यांची पुण्यभूमी. अमळनेरात देशातील दुसरे प्राचीन मंगळग्रह मंदिर देखील आहे. सुमारे 150 175 वर्षापूर्वी अमळनेर येथे श्री सखाराम महाराज या नावाने एक प्रसिद्ध संत होऊन गेले. त्यांच्या स्मरणार्थ बोरी नदीच्या पात्रात त्यांची समाधी बांधली. वैशाख महिन्यात येथे मोठी यात्रा भरते. श्री संत सखाराम महाराजांच्या वास्तव्यामुळे व त्यांच्यानंतर चालत आलेल्या परंपरेमुळे अमळनेरला एक क्षेत्र म्हणून त्यावेळी मिळालेली प्रसिद्धी आज कायम असून ते खानदेशचे पंढरपूर समजले जाते. पांडुरंग सदाशिव साने अर्थात साने गुरुजी यांची अमळनेर शहरात वास्तव्य होते. अमळनेरमधील प्रताप तत्वज्ञान केंद्र येथे साने गुरुजी यांनी शिक्षण घेतले. त्यानंतर त्यांना प्रताप शेटजींनी अमळनेरात थांबण्यास सांगितले. स्वातंत्र्यपूर्व काळात साने गुरुजींनी अमळनेरात प्रताप हायस्कूलमध्ये अध्यापन केले. आता ही संस्था खानदेश education सोसायटी म्हणून ओळखली जाते. अमळनेर हे ऐतिहासिक महत्त्वाचे ठिकाण होते. नदीच्या काठी हल्ली एक पडकी गडी आहे. ती गडी म्हणजे भग्न अवस्थेतील लहानशा भुईकोट किल्ल्याचे आजचे स्वरूप. जुनी व नवी अशा दोन प्रताप मिल्स, वनस्पती तुपाचा कारखाना, तेलाच्या गिरण्या, ginning factory, Pratap college, Pratap high school व इतर माध्यमिक शाळा, अखिल भारतास ललामभीत ठरलेले व श्रीमंत प्रताप शेटजींच्या तत्वज्ञान प्रेमाचे द्योतक असलेले अखिल भारतीय तत्वज्ञान मंदिर, प्रताप हॉस्पिटल, राम मंदिर इत्यादी अनेक उपयुक्त संस्था येथे आहेत आणि त्यामुळेच अमळनेरचे महत्त्व दिवसेंदिवस वाढत आहे. केवळ भारतातच नव्हे तर संपूर्ण जगात लोकप्रिय असलेले विप्रो कंपनी आपणा सर्वांना माहीतच आहे.
अजिम प्रेमजी हे भारतातील IT कंपन्यांपैकी एक असलेल्या विप्रोचे संस्थापक आहेत. अजिम प्रेमजी यांच्या वडिलांनी अमळनेरात विप्रोची सुरुवात केली. अशा या अमळनेर नगरीमध्ये यंदाचे 97वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन होत आहेत.